आज अ, या ठिकाणी नवी मुंबई खांदा कॉलनी स्टेशनवरून जात असताना अ, हे जरा देशी स्टाईलचं ऊसाच्या रसाचा गाडा दिसला, तर म्हटलं चला बघूया, ट्राय करूया यार. तर आता बघा, चालू केला आणि डिझेलवरती आहे. ॲक्च्युली पहिलं कसं होतं, मॅन्युअली ते फिरवलं जात होतं किंवा अ, बैलाच्या मदतीने. आता ते खूपच मेहनत असल्यामुळे बंद झालं आणि आता अशा प्रकारे ते डिझेलच्या याच्यावरती हे ऊसाचा अं, देशी स्टाईलसारखा आहे. स्टीलचे हे अशा प्रकारे भरपूर आहेत, पण असे खूपच कमी आपल्याला मुंबई, नवी मुंबई या ठिकाणी बघायला भेटतील. आणि गावपातळीला बऱ्यापैकी असतात, पण सिटीमध्ये जरा कमीच. तर म्हटलं चला बघूया कशी टेस्ट आहे आणि ट्रायच करूया. टेम्परेचर पण खूप हाय होतं, थर्टी नाईन. त्यावेळी जरा म्हटलं चला ट्राय करूया, ऊसाचे रसाची टेस्ट पण कशी आहे आणि थोडं जरा वेगळं पण वाटतंय. तर अ, आपण कमेंट करून नक्की सांगा, असे ऊसाचा चरख्याचा रस कोणी कोणी पिला आणि कुठल्या कुठल्या ठिकाणी कशा प्रकारे असतात, नक्की कमेंट करून सांगा.
देसी स्टाइल में गन्ना जूस. चलो यार, मुंबई में भी ये भी एक मिल रहा है, एक देसी स्टाइल में.
थोडंसं वेगळं वाटलं म्हणून दाखवण्याचा प्रयत्न.
स्मेल भी बहुत ही अच्छा है. ये है अपना है देसी स्टाइल में गन्ना जूस,
हा आपला ग्लास
बिलकुल देसी स्टाइल.
देशी स्टाईल ऊसाचा रस, बघूया याची टेस्ट कशी आहे.
चलो यार, इतनी बड़ी गर्मी में ले लेते इसका आनंद. तर हे आपल्याला एकदम देशी पद्धतीचा ऊसाचा रस नवी मुंबई खांदा कॉलनी या ठिकाणी मिळेल. मस्त. अरे, गर्मी में तो बहुत अच्छा है यार.